श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे adhyatmik shivpouran या आपल्या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, अधिपती पृथ्वीपती उमापती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण शिवपुराणातील पंडित मिश्रांनी ब्रह्मकमळाचे महत्त्व आणि उपाय खूप छान सांगितले आहेत, तेच आज आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, चला तर मग सुरुवात करूयात. ब्रह्मकमळ ही एक फुलांची प्रजाती असून या फुलाला ऐतिहासिकदृष्ट्या, शव पौराणिकदृष्ट्या आणि धार्मिकदृष्ट्या सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवपुराणात खूप छान महत्त्व सांगितले आहे. पार्वती मातेच्या विनंतीवरून ब्रह्मकमळाची निर्मिती झाली होती. कारण भगवान महादेवांनी जेव्हा गणपती बाप्पाचं शिर धडावेगळं केलं होतं तेव्हा गणपती बाप्पाला शिर बसवताना ब्रह्मकमळाचा उपयोग केला होता असं पुराणात म्हटलं गेलं आहे. ब्रह्मकमळ हे साधारण जुलै ते सप्टेंबर महिन्यामध्ये उमलतात. ब्रह्मकमळ हे मुळातच हिमालयाच्या पर्वतरांगेतील एक फूल आहे आणि हे फूल पांढरं शुभ्र रंगाचं आहे. हे फूल उमलताना फुलामध्ये महादेवाच्या पिंडीसारखा आकार दिसतो. ब्रह्मकमळ या फुलाचा सुगंध अनुभवण्यासाठी आपल्याला वर्षभर वाट बघावी लागते, कारण इतर फुलाप्रमाणे हे फूल आपल्याला बाजारामध्ये सहजरित्या उपलब्ध होत नाही. ब्रह्मकमळ हे भेट म्हणून देतात किंवा महादेवाच्या पिंडीला भक्त भक्तिभावाने श्रद्धेने अर्पण करतात. असे हे ब्रह्मकमळ सुंदर, मोहक, ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण फूल आहे. ब्रह्मकमळ ही एक औषधी फूलसुद्धा आहे. असं म्हणतात की या फुलाला विकलं जात नाही किंवा खरेदीसुद्धा केलं जात नाही. हे फूल कोणी भेट म्हणून दिलं तरच ते आपल्याला लाभदायी ठरतं. धार्मिकदृष्ट्याने हे फूल भगवान विष्णू यांच्या नाभीपासून तयार झालेले आहे अशी सुद्धा एक मान्यता आहे. त्यावर ब्रह्मा विराजमान आहेत. रात्री हे ब्रह्मा ब्रह्मकमळ फुलत फुलतं. या ब्रह्मकमळाचे वैशिष्ट्य म्हणजे रात्रीचे फूल उमलतं. हे फूल आपल्याला मुख्य दरवाजावर लावावं, त्यामुळे आपल्या घरात वाईट शक्तीचा प्रवेश होत नाही. त्याचबरोबर घरातले वास्तुदोष दूर होतात. ब्रह्मकमळ हे उमललं की त्या रोपाची पूजा केली जाते. हळदी कुंकू, फूल, तांदूळ वाहून निरंजन लावून पूजा केली जाते. हे फूल तोडून देवघरात देवाला अर्पण केलं जातं. ब्रह्मकमळ हे फूल खूप छान पवित्र असे फूल आहे. ज्याच्या दारामध्ये हे फूल उमलतात ती लोक भाग्यशाली आहे असं म्हटलं आहे शिवपुराणात. भगवान ब्रह्माचा आशीर्वाद त्या लोकांवर आहे असं असं समजलं जातं. ब्रह्मकमळ हे फूल दिसायला आकर्षक आणि पांढरं शुभ्र सुंदर असं ब्रह्मकमळ आहे. ब्रह्मकमळ हे मगाशी म्हटलं तसं वर्षातून एकदाच उमलतं आणि साधारण संध्याकाळी उमलायला सुरुवात होते. त्यानंतर मध्यरात्री हे फूल पूर्ण उमलतात. ब्रह्मकमळ हे एक असं औषधी फूल आहे जे सुकवून त्यापासून कॅन्सरवर सुद्धा औषध बनवले जाते. म्हणजेच ब्रह्मकमळ पूर्ण सुकवलं जातं, त्याची पूड बनवली जाते आणि ती दुधात प्यायल्याने आपल्याला कॅन्सरवर आराम मिळतो असं म्हटलं जातं. पण हे करत असताना कुंदकेश्वर महादेव या नामाचा जाप करत करत त्या फुलाचं जे चूर्ण आहे दुधात ते आपल्याला प्यायचं आहे. त्याचबरोबर कितीही जुना खोकला असला तर तो खोकलासुद्धा जो ब्रह्मकमळाचा चूर्ण बनवलेला आहे तो काढ्याप्रमाणे म्हणजे उकळत्या पाण्यात हळदीबरोबर टाकून हे कुंदकेश्वर नामाचं जाप करत करतच हा हे काढा प्यायचा आहे. ज्यावेळेस ब्रह्मकमळ फुलतं तेव्हा त्यामध्ये आपल्याला ब्रह्मदेव किंवा त्रिशूळ अशा प्रकारच्या आकृत्या दिसतात. ब्रह्मकमळा कमळाला उत्तराखंडामध्ये ब्रह्मकमळ म्हणून ओळखलं जातात, तर हिमाचल प्रदेशामध्ये दुधा फूल किंवा काश्मीरमध्ये गलगल म्हणून ओळखलं जातं. ब्रह्मकमळाचे औषधी उपयोग तर खूप आहेत. तसंच आपल्याला शिवपुराण ब्रह्मकमळाचे असे एक उपयोग उपाय सांगितला आहे की ज्या व्यक्तीला ताप आला असेल त्यावर हे सुद्धा खूप गुणकारी आहे. ताप आल्यानंतर हे जे ब्रह्मकमळाचे फूल आहे, हे याचे वाळवलेले चूर्ण आहे ते आपल्याला पाण्यासोबत किंवा त्याची गुळाची एक गुळाची आणि सुंठेची गोळी बनवून आपल्याला ते खायचे आहे. याच्यामुळे हळूहळू आपला ताप कमी व्हायला लागतो. तसे ज्या महिलांना युरिन इन्फेक्शनचा खूप त्रास होत असेल त्या महिलांनी युरिन इन्फेक्शन आराम मिळण्यासाठी याचा चूर्ण म्हणजेच या फुलाचा अर्क आहे तो आपल्याला खायचा आहे. तो अर्क खाल्ल्यानंतर आपल्याला युरोन युरो युरिन इन्फेक्शनला हळूहळू आराम मिळतो. लिव्हर इन्फेक्शनमध्ये सुद्धा या फुलांचा वापर लाभदायक ठरतो. हाडांची दुखणे असू द्या, सर्दी खोकला असू द्या, आजार पूर्णपणे बरा करण्याची क्षमता या फुलामध्ये आहे. शरीरावर कुठेही जखम झाली असेल तर ब्रह्मकमळाच्या पानाचा अर्क म्हणजे गाभा त्या जखमेवर लावला चोळला तर ती जखम बरी होते आणि वर्ण पडत नाही. ब्रह्मकमळ हे अतिशय दुर्मिळ फूल आहे असे सुद्धा म्हटले आहे. ब्रह्मदेवाच्या नावावरूनच हे नाव ठेवण्यात आले आहे आणि हेच फूल भगवान ब्रह्माच्या हातात सुद्धा आहे.
काही लोकांचा असा विश्वास आहे की हे फूल भगवान भोलेनाथाला, शंकराला अर्पण केल्यामुळे मनोकामना लवकर पूर्ण होतात, कारण महादेवाचं हे प्रिय अतिप्रिय फूल आहे. शिवपुराणात पंडित मिश्रांनी असेही सांगितले आहे की जेव्हा हे फूल फुलतं, म्हणजेच मध्यरात्री ज्यावेळेस फूल फुलायला चालू होतं तेव्हा इच्छा पूर्ण होतात असेही म्हटलं आहे. पण आपल्याला हे फूल फुलत असताना मनोभावे पूजा करून त्या देवाजवळ, त्या फुलाजवळ आपल्याला आपली इच्छा व्यक्त करून मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करायची आहे. मग बघा आपली नक्की इच्छा पूर्ण होते. तसेच हे शिवपुराणात अतिशय पवित्र फूल मानलं गेलं आहे, तसेच अतिशय पवित्र झाडही मानलं गेलं आहे. त्यापैकी ब्रह्मकमळ हे एक असं झाड आहे की आपल्या आयुष्यात आनंद, सौभाग्य, समृद्धी आकर्षित करते, ज्यामुळे आपल्या घरात लवकर म्हणजेच मानसिक संतुलनसुद्धा लवकर सुधारते. या फुलामध्ये घरातल्या व्यक्तींना वाईट शक्तीपासून वान वाचवण्यासाठी सुद्धा क्षमता असते. ब्रह्मकमळ ही वनस्पती घराच्या वाईट शक्तीपासून दूर करणारी एक अशी वन पवित्र वनस्पती आहे. म्हणूनच घराच्या मध्यभागी ही ठेवावे. ब्रह्मदेव आणि भगवान श्री हरिविष्णू हे ब्रह्मकमळाच्या फुलाच्या आतमध्ये राहतात असं मानलं जाते. म्हणून हे हे फूल घरी ठेवल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये होतो. सकारात्मक ऊर्जा म्हणजे काय? ज्या घरात गेल्यानंतर प्रसन्न वाटते, जिथे निगेटिव्ह विचार मनात येत नाहीत, जिथे आपल्याला आयुष्य आपल्या आयुष्याला काहीतरी अर्थ आहे असं वाटतं, तिथे नक्कीच सकारात्मक ऊर्जा अस असते. ज्या घरात ब्रह्मकमळ असते तिथे सुख समृद्धी हे तर राहतच, पण त्याचबरोबर त्या घरामध्ये वातावरणसुद्धा शुद्ध आणि पवित्र राहतं. पण एक गोष्ट मात्र अशी आहे की वास्तुशास्त्र म्हणजे शिवपुराणानुसार ब्रह्मकमळ हे भेटवस्तू म्हणून विकत घेणे किंवा विकणे टाळायला पाहिजे. आता बघूया ही वनस्पती कुठे ठेवावी. मगाशी म्हटलं तसं ब्रह्मकमळ हे घराच्या मध्यभागी ठेवावं, कारण घराचा मध्यभाग म्हणजेच ब्रह्मस्थान असतो, तिथेच ही वनस्पती ठेवली जाते. ब्रह्मकमळ हे हिमालयात जास्त प्रमाणात आढळतं. उत्तराखंड हे राज्य ब्रह्मकमळ या फुलाला ओळखलं जातं. उत्तराखंडमधील पिंडारीपासून चिपला, रूप कुंड, हेमकुंड, प्रजगंगा हे केदारनाथ इथपर्यंत हे फूल मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. तुम्हाला जर हे फूल, हे झाड तुमच्या घराच्या कुंडीत लावायचं आहे असेल तर मी तुम्हाला हे कसं लावायचं ते सुद्धा सांगते.
आपल्याला ब्रह्मकमळ लावायचं असेल तर सगळ्यात आधी माती घ्या आणि अर्धे जुनं शेणखत घ्या. हे मिश्रण एकत्रित करा. त्यानंतर मोठी कुंडी घेऊन त्यात हे सर्व टाका. त्यात ब्रह्मकमळाचे पान घेऊन तीन ते चार इंच खाली रोवून लावा. पण लावल्यानंतर त्यात पुरेसेच पाणी टाका. लक्षात घ्या, ब्रह्मकमळाचे पान लावल्यानंतर जी तुम्ही कुंडी आहे ती सूर्यप्रकाशात न ठेवता ती सावलीलाच ठेवायची आहे आणि पुरेसेच पाणी टाकायचं आहे. ब्रह्मकमळाला जास्त पाणी चालत नाही. जास्त पाणी पाणी झालं तर ते पाणी सुकायला आणि खराब व्हायला चालू होतं, कारण ब्रह्मकमळाला ठे थेट सूर्यप्रकाश हानिकारक आहे. हा हे थ कारण हे थंड ठिकाण चालतं. हिमालय विशेष अशी काळजी घ्यायची आहे तर हे रोप मोठे झाल्यानंतर त्याला पुरेसे पाणी टाका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.